नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मागच्या आठवड्यातला हा व्लॉग आहे. गावाकडं असल्यामुळं मला हा एडिट करून अपलोड करता आला नाही, इंटरनेटची कमतरता होती, त्यामुळे मी या आठवड्यात हा पोस्ट करत आहे. सासरी जेव्हा मी होते तेव्हा आम्हाला सात सुवासिनींना जेवू घालायचं होतं, त्यामुळे सकाळी लवकर उठून पुरण शिजवलं, कुरडई पापड तळून घेतलं, चमचमीत अशी आमटीला फोडणी दिली आणि तयार होऊन आम्ही गेलो शेतातल्या देवाच्या पाया पडायला. देवाच्या पाया पडायला गेलो, दर्शीलनी सगळं शेत पाहिलं. नुकताच दोन ते तीन दिवसापूर्वी पाऊस पडून गेला होता, त्यामुळे वातावरण अगदी मस्त होतं आणि सगळं कोरडं झालेलं होतं. आमच्या शेतात विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बाजूला झाडाला या प्रकारे जुना कॉट बांधलेला आहे, ज्याचा की मस्त असा झोपाळा तयार केलेला आहे. तिथं दर्शील आराम करत होता. त्याला तो इतकं वेगळं वाटलं आणि खूप आवडला. बराच वेळ तो त्यावर बसलेला होता. सुवासिनी जेवू घालायच्या होत्या, त्यामुळे आधी देवाची पूजा करायला आम्ही आलो. नैवेद्य करून आणला होता, भात आणला होता, कणकेचे दिवे करून आणले होते तेलवाती घालून. आता ज्यांचा देवावर विश्वास नाही त्यांना मी काहीच म्हणणार नाही, पण प्लीज या व्हिडिओवर काही निगेटिव्ह कमेंट करू नका. ज्याची त्याची श्रद्धा आहे, त्यामुळे प्लीज निगेटिव्ह कमेंट्स करू नका. मस्तपैकी आम्ही पूजा केली. त्यानंतर या प्रकारे नैवेद्यवर दिवे लावून हा ताटवा जो असतो तयार केलेला, हा जिथे जिथं पाण्याच्या कडेला हे देव असतात तिथं विहिरीमध्ये वगैरे सोडला जात होतो. मस्त असा दोरी बांधून आम्ही हा ताटवा तिथं सोडला. सगळं आवरल्यानंतर घरी आलो. सात सुवासिनी जेवू घातल्या, मस्त शेतात फेरफटका घातला, मस्त असा दिवस गेला. दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं परतीच्या प्रवासाला, म्हणजेच एक दिवस माहेरला येऊन वडिलांच्या शेतात येऊन मला वापस इकडं जिथं आम्ही नोकरीच्या गावी राहतो तिथं यायचं होतं. दुसऱ्या दिवशी वडिलांच्या शेतात गेलो. वडिलांनी शेतात मस्त असं घर बांधलेलं आहे. पहिलं जे आजोबांचं शेत होतं तिथंच घर बांधून फार्म हाऊस केलेलं आहे. भरपूर अशी आंब्याची झाडे लावलेली आहेत आणि सगळ्या प्रकारच्या फळांचे दोन दोन झाडं त्यांनी लावलेले आहेत. इथं घराजवळचं जे अलीकडचं शेत आहे जिथं पाणी वगैरे जास्त सांडलं जातं तिथं लसण लावलेलं आहे. त्यानंतर केळी, डाळिंब, आंबे, चिक्कू, वांगे, सोबतच काटेरी भेंड्या, सगळे सगळे झाडं इथं आहेत. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात मी करते टोमॅटोपासून. तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत या शेताचा मी फेरफटका मारते. टोमॅटो तोडून घेतले, जेवढं काही सामान मला आणायचं होतं ते सगळं मी तोडलं. सोबतच इथं तुम्ही बघू शकता दर्शीलला रताळे आवडतात, त्यामुळे रताळ्याचा वेलसुद्धा त्यांनी लावलेला होता. रामफळाच्या झाडाला रामफळं अगदी लगडून गेलेले होते, पण त्यांना सध्या म्हणजे अजून एक महिना तरी त्याला तोडता येत नाही. तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे होते, पण ते कच्चेच होते, त्यामुळे ते काही मी तोडलेले नाहीत.
चिक्कूच्या झाडाला तर चिक पानं कमी आणि चिक्कू जास्त असं झालेलं आहे, पण पाड लागलेलं नाही, त्यामुळे हे चिक्कू पिकणार नाही, त्यामुळे ते सुद्धा तोडता आलेले नाहीत. अगदी लगडून गेलेलं हे झाड होतं. बघता क्षणी खावेसे वाटतील असे दिसत दिसत होते. बांधाच्या कडेला तिथं जवळच भोपळ्याचा वेल सुद्धा लावलेला आहे. मस्त ताजा ताजा ऊस शेतातला तोडून आणला, तो मी इथं खाऊन मजा करत आहे. शेतात गेलं ना की खरंच मला काय करावं आणि काय नाही सुचत नाही. सगळे झाडं मला बघायचे असतात, भाजीपाला तोडायचा असतो, काय करायचं असतं ते विचारू नका. त्यानंतर केळीचे झाड मी तुम्हाला दाखवत आहे. मस्त केळीच्या फुलाचा असा हा घड बनलेला आहे. आणि पेरूचं झाड पेरूने अगदी लगडून गेलेलं होतं. भरपूर पेरू मी तोडले आणि हे पेरू बिना फवारलेले असल्यामुळे इतकी गोड याची चव लागते. असं अनलिमिटेड तोडायला मिळालं ना, आपण शहरात सगळं मोजून मापून तोलून घेतो, त्यामुळे असं अनलिमिटेड तोडायला मिळालं की त्याची मजा ना काही वेगळीच असते. भरपूर मी इथं पेरू तोडून घेतले, कारण दर्शीलला, त्याच्या पप्पाला, मला, आम्हा सगळ्यांना पेरू खूप आवडतात आणि खूप गाबुळे गाबुळे पेरू होते. त्यामुळे जेवढे सोबत प्रवासात नेता येतील एवढे असे एक ते दोन पिशव्या भरून मी जवळजवळ वीस ते पंचवीस पेरू तोडून घेतले. पेरू तोडून झाल्यानंतर पपईच्या झाडाकडे गेलो. पपईच्या झाडाला सुद्धा भरपूर अशा पपया लागलेल्या होत्या. असं स्वतःच्या हाताने ताजे ताजे फळं तोडायला मला एवढं आवडतं ना, जेवढ्या आणता येतील तेवढ्याच पपयासोबत तोडून घेतला, कारण बॅगासुद्धा भरपूर होत्या. पंधरा ते वीस दिवस आम्ही गावाकडे घरी राहिलो होतो, त्यामुळे सामान भरपूर होतं. पपया तोडून घेतल्या. अंजीरचे सुद्धा दोन झाडं पप्पांनी लावलेले आहेत आणि या झाडाला मस्त असे अंजीर येतात, पण पाखरं बिलकुल अंजीर ठेवत नाहीत. थोडा जरी अंजीर पिकला की लगेच तो खाऊन घेतात, त्यामुळे थोडेसे कच्चेच अंजीर मी तोडले. एक मला पिकलेला सापडला, तो मस्त मी खायला काढला. चव झाडाला तोडलेल्याची जी लागते ना, ते कितीही पैसे देऊन बाहेर विकत घ्या त्याला लागत नाही. त्यानंतर या काटेरी भेंड्याचे भरपूर जुनं गावरान भेंड्याचं हे बी पप्पांनी लावलेलं असतं. याचं मला भेंडराची आमटी खूप आवडते. निबर जरी झाल्या असल्या तरी या सगळ्या भेंड्या मी तोडून आणल्या. तर याची भेंडराची आमटी कशी गेली हे तुमच्यासोबत मी शेअर नक्की करेल. हे शेत कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला, आतापर्यंत बघत असाल तर कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर हा जो भोपळ्याचा वेल आहे, त्या भोपळ्याच्या वेलाला मी भोपळे शोधत होते, पण मला काही ते सापडत नव्हते. शेवटी निसून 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 एक ते दोन भोपळे मला इथे सापडले, जे की मी तुम्हाला दाखवते. अगदी पानांच्या मध्ये दडून बसल्यामुळे मला काही ते सापडत नाहीत. तुम्ही बघू शकता इथं मस्त हा एका लोंबायलेला भोपळा मला इथं दिसला, जो खूप ताजा होता, तो मी तोडला. न फवारलेले वांगे सुद्धा मी तोडून आणले, ज्याला भरपूर अशी गोड मस्त चव असते. तुम्ही बघू शकता किती मस्त मस्त वांगे झाडाला लागलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मी भेटते अशाच एका मस्त व्हिडिओसोबत पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.